Sanskruti Kangneमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मस्त असे 2 पॉकेटवाले आपण पर्स बघणार आहोत, हँड पर्स. मार्केटसारखी बॅग आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर बघा किती सोपी आहे, मस्त छान बॅग घरीच बनवा आणि गिफ्ट आणि तुम्ही सेल पण करू शकता छान अशी पर्स. तर आज आपण एवढी सुंदर बॅग बघणार आहोत. बघा किती सुंदर आहे पर्स. तर चला आपण मस्त अशी पटकनच बघूया कसं शिवली आहे ती एवढी सुंदर पर्स. ती दिसायला किती सुंदर दिसते आहे बघा. आणि तुम्ही तर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि असेच छान छान व्हिडिओ मी अपलोड करते आहे बॅगांचे, तर तुम्ही ते ट्राय करा. चला पटकन सुरुवात करूया. तर इथे बघा मी हा एक डिझाईनचा कपडा घेतलेला आहे आणि एक प्लेन कपडा घेतलेला आहे. हा कपडा आतून लागणार आहे आणि डिझाईनचा कपडा हा बाहेरून लागणार आहे. तर त्याचं मेजरमेंट बघूया आपण. 9.5 बाय 14 आहे. डिझाईनचा कपडा 9.5 बाय 14चा आहे आणि प्लेन कपडा 9.5 बाय 15चा आहे. प्लेन कपडा 1 इंच जास्त घ्यायचा आहे. हे बघा 15. त्याला पहिला आपण चैन लावून घेऊया. चैनीला बघा रनर लावून घ्यायचा आहे. सुंदर असे मार्केटसारखे पर्स आपण घरच्या घरी शिवू शकतो. बघा चैनीमध्ये छान असं रनर टाकून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर पहिला आपण चैन लावून घेऊया. चैन लावून घेतली आहे बघा. आता त्याला आपण प्लेन कपड्यावर चैनीचा पाट ठेवून आपण त्याला पण शिलाई मारून घेऊया. आणि दाब शिलाई मारायच्या अगोदर तिथे एक असं अर्धा इंचाचा फोल्ड करून मग आपल्याला दाब शिलाई मारायची आहे. फोल्ड करून कपडा बघा अर्धा इंचाचा कपडा हे फोल्ड करून त्याला दाब शिलाई मारलेली आहे. म्हणून 1 इंच आपण कपडा जास्त घेतो आहे प्लेन कपडा. तर आता तिथून बघा आपल्याला 5 इंच मोजावून घ्यायचं आहे. 5 इंचावर टिकमार्क करून घ्यायचे आहे. 5 इंचावर 5 इंच किंवा 5.5 इंच तुमच्या हिशोबाने जसं तुम्ही मेजरमेंट घ्या त्या हिशोबाने तुम्ही तसं ते टिकमार्क करून घ्या. आता मी हे 5 इंचावर टिकमार्क करून घेते आणि तिथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. 5 इंचावर टिकमार्क करून बघा त्याला शिलाई मारून घेतलेली आहे. म्हणजे एक आपलं छान असं पॉकेट तयार झालेलं आहे. आणि आता बघा 5 इंचावर बरोबर ते फोल्ड करून आपल्याला दोन्ही बाजूनी त्याला शिलाई मारून घ्यायची आहे कडेने.
म्हणजे दुसरा पॉकेट पण आपला मस्त असं तयार होईल. दोन्ही बाजूला बघा शिलाई मारून घेतलेली आहे. फिनिशिंग किती मस्त आले की नाही बॅगेज पर्सची. आणि बघा छान असं एक चैनीचं पॉकेट आपलं तयार झालेलं आहे, भलं मोठं. दुसरं पण बघा पॉकेट मस्त तयार झालेलं आहे. आणि आता तिथे आपल्याला मॅग्नेटचे बटन लावून घ्यायचे आहे. तर त्यासाठी बघा 1.5-1.5 इंचावर टिकमार्क करून घ्यायचे आहे आपल्याला दोन्ही बाजूला. 1.5-1.5 इंचाची बघा टिकमार्क करून आपण दोन्ही बाजूला मेजरमेंट घेतलेला आहे. आता त्याला आपण त्या ठिकाणी एक छोटंसं असं होल करून हे बघा हे मॅग्नेटचे बटन आपण लावून घ्यायचे आहे दोन्ही बाजूला. मॅग्नेटचे बटन दुकानामध्ये कुठेही आराम के साथ भेटले जातात. ते दोन साईज असतात, बिग आणि स्मॉल. आता मी हे दोन बटन घेतलेले आहेत स्मॉल साईजचे, तर ते बघा मी लावून घेतलेले आहेत. आतमध्ये ती क्लिप पण असते, त्याच्याने ते बटन एकदम व्यवस्थित बसले जातात हे बघा. आणि ते दिसायला पण सुंदर दिसतात मॅग्नेटचे बटन. आणि आता आपल्याला तिन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे. तिन्ही बाजूनी शिलाई मारून घेतलेली आहे बघा. पर्स फिनिशिंग किती मस्त आलेली आहे पर्सची. आणि आता हे मी सेम कपड्याचं पायपिंग घेतलेलं आहे, तर आपल्याला तिन्ही बाजूनी पायपिंग करून घ्यायचं आहे. तिन्ही बाजूला बघा छान अशी पायपिंग व्यवस्थित करून घेतलेली आहे आणि फिनिशिंग खूपच छान आलेली आहे. पर्स, हँड पर्स किती सुंदर दिसते आहे बघा. मार्केटपेक्षा पण आपण घरात सुंदर बॅग तयार करू शकतो पर्सेस. आता बघा मी वरच्या साईडला एक साईड के मॅग्नेटचं बटन लावलेलं आहे, तर आता त्याची दुसरी साईड आपण तसंच सेम मेजरमेंट घेऊन ते आपण लावून घेऊया. मॅग्नेटचे बटन बघा लावून घेतलेले आहेत आणि पर्स काय सुंदर तयार झालेली आहे आपली. आणि ती किती एकदम सुरेख दिसते आहे की नाही. हातामध्ये पण खूप छान असे दिसते. ब्लाऊज पीस बघा आपल्याकडे भरपूर असतात घरी, तर तुम्ही असे पर्सेस घरी मॅचिंग ब्लाऊजचे मॅचिंग साडीवर तुम्ही शिवू शकता घरच्या घरी. आणि आपण मार्केटपेक्षाही खूप सुंदर पर्स घरच्या घरी तयार करू शकतो. तर किती सुंदर पर्स तयार झालेले आहेत बघा. तर तुम्ही पण करून बघा, शिवून बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडल्यावर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. फर्स्ट टाईम आला असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि असे छान छान पर्सचे व्हिडिओ, बॅगचे व्हिडिओ मी अपलोड करत असते, तर तुम्ही पण ती नक्की फॉलो करा आणि घरच्या घरी पर्स शिवून बघा आणि कशी वाटली पर्स मला तुम्ही कमेंट करून सांगा. Thank you.